तर हाय सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर कसे आहात सगळे? तर आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असणार आहात आणि मी सुद्धा मस्त आणि मजेतच आहे. आणि आज सोमवार आहे आणि सोमवार असल्यामुळं आज आम्ही थोडंसं बाहेर फिरायला आलेलो आहोत. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, अंधार पडायला लागला आहे आणि आम्ही आता डोंगरावर आलेलो आहोत फिरण्यासाठी. तर बघा असा डोंगर आहे आणि आम्ही आता डोंगर चढत आहोत. तर बघा तुम्हाला इकडचं वातावरण दाखवते कसं आहे ते. किती उंच डोंगर आहे बघा आणि एवढ्या डोंगर उंचावर आपल्याला जायचं आहे आणि अर्ध्या रस्त्यापर्यंत आपण आलेलो सुद्धा आहोत आणि अजून आपल्याला जायचं आहे बघा. तर बघा आता अर्ध्या रस्त्यापर्यंत आम्ही वरती डोंगर चढत आलेलो आहोत आणि अथर्व आणि त्याचे पप्पा वरती डोंगर चढत आहेत बघा. जवळपास अर्ध्या रस्त्यात आलेले आहेत आणि मी पण अर्ध्या रस्त्यात आले, पण मी थोडंसं पाठीमागं राहिले कारण मला तर वरती चढून चढून दम भरला आहे बघा. खूप उंच आहे बघा डोंगर आणि दम लागलाय. आणि एकतर संध्याकाळची वेळ झाली बघा, अंधार पडायला लागलाय, पण सहज म्हणून फिरायला आलो होतो आम्ही. तर बघू शकताय. आणि आता जवळपास वरती आलेच बघा. हे बघा दोघं कुठपर्यंत पोहोचलेत मला एकटीला सोडून. आणि अथर्व थकलेला दिसतोय बहुतेक, बसला. कुठून गेले कसे गेले मला तर रस्ता पण कळना. मला न्यायला या कुणीतरी. आणि खरंच खूप दम लागलाय बघा, एवढा मोठा डोंगर चढून आले वरती तर दम लागलाय. बघा कसं वातावरण दिसतंय, मला बोलता पण एवढा दम लागलाय बघा. तर आता डोंगराच्या जवळ आलीच म्हणून समजा. फायनली डोंगरावर पोहोचले. आणि इथं आता शॉर्ट व्हिडिओ बनवायचं चालू आहे बघा. तर काय म्हणता?
कुठं कुठं तुझ्या मागं पळू ग राणी, कुठं कुठं तुझ्या मागं पळू.
शॉर्ट व्हिडिओ बनवायचं काम ह्यांनी चालू केलंय, आता बनवा तुम्ही व्हिडिओ. बघा डोंगर भरपूर मोठा आणि उंच.
तर बघा वातावरण कसं आहे आणि इकडं पण एक मंदिर आहे आणि अंधार पडायला लागलाय बघा भरपूर असा. आणि आता आम्ही घरी निघणार आहोत आणि यायलाच आम्हाला उशीर झाला होता बघा, यायलाच भरपूर असा उशीर झाला होता, कारण सकाळी थोडेसे घरातलं काम आवरलं, व्हिडिओ वगैरे बनवले आणि नंतर मग लाईव्हला बसले होते बघा. तर लाईव्ह वगैरे झाली आणि लाईव्ह झाल्याच्या नंतर बाहेर आले होते. इकडे बघा पूर्ण अंधार पडलाय बघा. मगाशी कसं वातावरण दिसत होते आले तेव्हा आणि आता बघा. तर संध्याकाळच्या आता जवळजवळ 7 वाजून गेलेत बघा. बघा आबाळ पण भरपूर यायला लागले आणि यांचं अजून पण काही व्हिडिओ बनवायचं काही संप नाही बघा, अजून पण व्हिडिओ बनवतच आहेत. तर आता कधी होतंय काय माहिती ना, अंधार तर भरपूर पडायला लागला. तर एवढ्या अशा दाट जंगलातून आपल्याला जायचं आहे बघा आता. आणि मला तर आत्ताच भीती वाटायला लागली की एवढ्या दाट जंगलातून जायचं कसं नेमकं. तर बघा भरपूर असा उंच डोंगर आहे बघा, हे बघा.
तुला.
बाई मला तर उतरायला पण येई नाही. अथर्व गेला बाई पळत पळत. तुम्ही काय मला एकटीला पाठीमागं सोडून पुढं पुढं चालले का काय? एकटीला सोडून जाऊ नका, तुम्ही माझ्या पाठीमागं या. तुम्ही मागं मागं, आम्ही पुढं पुढं. गाडी कुठे आहे? अयो अथर्व गाडी घेऊन गेला की. चला लवकर लवकर लवकर, अंधार झालेला आहे भरपूर आणि अंधाराकडून आपली आहे घराकडं आता वाटचाल. तर चला आता भरपूर अंधार पडलाय बघा, आम्ही अजून जंगलातच आहोत आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. तर आजचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर चला भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आता मी तुम्हाला पूर्णपणे काळे काळी दिसत असेल बघा, कारण अंधारच एवढा आहे की भरपूर म्हणजे भरपूर अंधार आहे बघा आणि अंधारामध्ये असंच दिसणार आहे. तर चला सगळ्यांना बाय बाय.